केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे दिल्लीत असूनही बऱ्याचदा बदलापूरमधील नागरिकांच्या समस्या सोडवत होते. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांची स्पीकर फोन ऑन करण्याची पद्धत सर्वांनाच प्रचलित आहे. समस्या कितीही मोठी असो, कोणाच्याही संदर्भात असो, तात्काळ केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे समोरच्या अधिकाऱ्याला किंवा संबंधित व्यक्तीला फोन लावून ज्या व्यक्तीची समस्या असेल त्या व्यक्तीसमोरच स्पीकर फोन ऑन करून संभाषण साधतात व समस्येवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. यातच जास्तीत जास्त समस्या सोडवल्या जाव्यात, तसेच बदलापूरमधील नागरिकांच्या समस्या स्वतः जाणून घ्याव्यात याच विचारानं कपिल पाटील यांनी बदलापूरमध्ये स्वतःचे भव्य जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आहे. बदलापूर पूर्वेकडील आदर्श विद्यालयासमोर कपिल पाटील यांचे भव्य कार्यालय आहे. या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा 3 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता भाजप पक्षाचे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते झाला. या उद्घाटनाप्रसंगी अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सर्व उपस्थित नागरिकांनी यावेळी कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यालयामध्ये दर आठवड्यातील रविवारी किंवा जेवढे जास्त शक्य होईल तेव्हा स्वतः कपिल पाटील हे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर भाजप पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची देखील दर आठवड्याला येथे बैठक होणार आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाआधीच तेथे आलेल्या काही नागरिकांची समस्या कपिल पाटील यांनी जाणून घेतली आणि त्यामधील 3 ते 4 समस्या या लागलीच सोडवण्यातही आल्या. या कार्यालयातून बदलापूरमधील नागरिकांच्या बऱ्याच समस्यांवरती तोडगा निघेल असे आश्वासन यावेळी कपिल पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलंय.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब यांच्या हस्ते आज केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील म्हणजे माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे कार्यालय इथं काढण्यासाठी खूप वेळमध्ये गेला. माझे सहकारी राजन घोरपडे असतील, संजय भोईर, शरद तेली, बाळा घोरपडे, संभाजी शिंदे असे सगळे सहकारी मला नेहमीच आग्रह करायचे की कार्यालय आपलं इथं असलं पाहिजे. पण देर आहे दुरुस्त आहे. आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की मी आधीही बदलापूरकरांची सेवा करत होतो. इथं कार्यालय झाल्यामुळे अजून जास्त संधी बदलापूरकरच्या नागरिकांची सेवा करण्याची मला मिळेल असा मला विश्वास वाटतो. जसं मी मगाशी सांगितलं तसं आठवड्यातनं एकदा रविवारी मी बदलापूरला या कार्यालयात उपलब्ध असेन, पण कधी संधी मिळाली तर रविवारशिवायही इतर ठिकाणी काही कार्यक्रम नसले तर रविवारशिवायही संध्याकाळच्या वेळेला मी या कार्यालयात उपलब्ध असेन. जेव्हा मी इथं नसेन तेव्हा ह्या कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आम्ही करू की ह्या ठिकाणी निवेदन प्राप्त झालं किंवा आमच्या डायरीमध्ये कोणी समस्या लिहून ठेवून गेला, त्यांचे नंबर आम्ही घेऊ, त्यांच्या समस्येचा पाठपुरावा आम्ही करू आणि त्यांना रिप्लाय देऊ की तुमचं काम अशा अशा स्तरावर आम्ही नेलेलं आहे किंवा झालेलं आहे, जेणेकरून मी इथं आल्यावरच काम होईल असं न होता मी दिल्लीत जरी असलो तरी दिल्लीतूनही ह्या कार्यालयात एखाद्याची समस्या आली तर त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी मी माझ्या परीने 100% योगदान देणार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.